तुमचा बाप अमित शहा, संजय राऊतांनी हा शिंदेच्या शिवसेनेवरती हल्लाबोल केलाय. तुमच्या बापानं जन्म दिला का असा सवाल राऊतांनी विचारलाय. palghar मध्ये संजय राऊत पुन्हा शिंदेवरती बरसल्याचं पाहायला मिळतंय.
मतांच्या चोरीत, दरोडेखोरीत ज्यांचे हात अडकले ते सगळे निवडून आले. नाही तर भारतीय जनता पक्ष काय आणि शिंदे गट काय, यांची काय लायकी आहे का निवडून येण्याची? म्हणे आमची shivsena. तुझ्या बापाने जन्म दिला काय शिवसेनेला? आता हे जे मिंदे गट वगैरे म्हणतात आम्हीच खरी shivsena, शिवसेनेच्या जन्माचा दाखला घेऊन या. तुम्ही कधी shivsena स्थापन केलीत? तुमचा बाप अमित शहा, त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात. आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचा.